आणि इतकं इंग्लिश नका बोलू भेजातच येत नाही ते एवढं इंग्लिश हम नाही पडे हे इतनी इंग्लिश काय बापाय दहा मिनट बघते भाड गई लाइव. स्वागत आहे तुमचं अरे बापरे अखिल रामकृष्ण हरी बर झाला आला रे बाबा तू तरी आणि नवरात्री निमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व भक्तांना धन्यवाद धन्यवाद अखिल आणि तुला सुद्धा नवरात्रीच्या खूप शुभेच्छा सेफाय किती मलम दे किती लावू दे भोपाळ ठीक आहे जेवला का अखिल उपवास आहे तुला कि आता काय वाटणार म्हणून नंतर आगव्याय ना पाच मिनटं बघणार आहे वाट मी कुणी बोललं तर नाही तर जाओ नाही आते हम महिना भर मग काकी मी येतो लाईव्ह मध्ये तुम्ही नाही येत हो का रे अख्खी येते ना ये। रे बाबा मी आली ना ला जेवण झालं का

असांजे बारा मेन उपवास जवतो कॾहिं तूं अखिल तू आहेस आहे का रे बाबा नसला आहेस का सांग लवकर असला तर बाय मन लाईव्ह बंदच करणार आहे मी आणि तुम्हाला जे लाईक काढून घ्यायचे असतात लाईक करीत जाऊ नका मी काय असं आता म्हणणारच नाही कोणाला की लाईक करा लाईक करता आणि काढून घेता असं का करता बरं गुरुवार उपवास असत एकादशी उपवास श्रावण महिना उपवास नवरात्र उपवास गणपती दिवस उपवास कोका बापरे अखिल आणि जे लाईक करून जात आहे ना त्याने नावं सुद्धा सांगा असं मुकाट्याने नका जाऊ लाईव लाईक करून हाय तरी म्हणा जय महाराष्ट्र महेशा गुंदाऊ गुंदाऊ स्वागत आहे गुमान सिंह दादा स्वागत आहे तुमचं बोला कसे आहेत आणि सहर्ष स्वागत आहे माझ्या लय बोला मुंबई का हो का मुंबईचे आहेत का छान छान एकदम भारी आजही आमची संस्कृती टिकेन आहे या हो बघा अखिल काही काम नाही वाटते हो ना किशन दादा काहीच काम नाही मला फक्त इथे याचा आणि डोळे फोडायचे आणि तोंड फोडायचं बस बरा बरा हो का स्वागत आहे बोला जेवण झाले का आ, हो जेवण झालं आहे माझं किती वेळचं आणि जुनंही झाले मी जेवण करून पण जाधव जयश जाधव मी ना घरीच राहते दादा काय तुम्ही जेवलात का काकी हो जेवले बाबा मी रे अखिल मी घरूनच बोलत आहे जयश काय जयशिंग नाव आहे ना, ना? जाधव दादा ये कोटर बोलता है कोई परिस्थिति बना तो आमच्या इकडं गरबा परवाच्या दिवशीपासून असतो दोन दिवसाच्या नंतर गरबा तुमच्या इकडं झाला का सुरू गरबा दांडिया खेळ केल्याने नाही रे बाळा आज नसती अखिल आमच्या इकडं दोन दिवसानंतर असतात दांडिया आज नसतात आज उद्या नसतात शनिवारपासून होतील सुरू एक मिनट थे थे बस 15 15 बाय बाय सगळ्यांना आता लाईव्ह बंदच करणार आहे आणि त्यांचे आभार आणि ज्यांनी लाईक केलं त्यांचे मनापासून आभार आणि आपण लाईव बंद करू बस एक दोन तीन चार पाचशे